नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
गणपत भैरव आरोटे.
गाव?
महाजनपूर, मुक्काम महाजनपूर, पोस्ट दहिवाडी, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. बरं, आपलं हे जे रान तुम्ही ओलांडे नवीन धरलेले, ओलांड्याचं जे नूतनीकरण केलेलं आहे, तर याचा हे जो प्लॉट आहे हा आधी किती वर्षाचा होता?
हा, याचं नवीन प्लांटेशन 2014मध्ये केलेले आहे आपण. हो, आणि 2014पासून आपण हे माल घेत होतो, त्याचं काही अडचण नव्हती सुरुवातीला.
2014मध्ये केले.
पण
साधारणतः एकरी किती माल घ्यायचे तुम्ही याच्यावर?
एकरी असं समजायचं का जो पण 14, 15, 16 टन एकरी घ्यायचं आपण.
16 टन, 20 टनापर्यंत गेले.
20 टनापर्यंत कधी कधी गेलेलं आपण.
20 टनापर्यंत गेले.
आणि त्याच्यानंतर मुद्दा असा झाला का कालांतराने ते ओलांडे खराब व्हायला लागले. मग आमचे कन्सल्टिंग श्रीकांत पवार साहेब होते, ते आम्हाला 2-3 वर्षापासून सांगत होते तर बुवा तुम्ही नवीन काहीतरी याचं प्लांटेशन करायचा प्रयत्न करा किंवा मग ओलांडे रिन्यू करा.
ओलांडे रिन्यू करा.
तिने आम्हाला या गोष्टी सल्ला दिला बऱ्याच वेळेस, पण काय कारणास्तव किंवा मग आमच्या आग्रहास्तव आम्ही ते चालू ठेवलं. पण 2023मध्ये आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अडचण आली त्या गोष्टीची. ओलांडे असे होते का ते घटकावर इथं इथं 3-4 काड्या, डायरेक्ट 1.5 फूट अंतर, त्याच्यानंतर परत 3-4 काड्या. मग त्यानं झालं काय का बुवा जेव्हा जेव्हा <clears throat> माल घेतला, माल घेतल्यानंतर मग एका ठिकाणी काड्यांचा गुच्छ तयार झाला. एका काडीला 2 फुटी झाल्या तर तो 4 काड्याला 8 फुटी झाल्या. त्याच्यामुळे ते डायरेक्ट एका ठिकाणी गर्दी झाली खूप त्याच्याली. गर्दी झाल्यानंतर तिला मग कव्हरेज भेटणं वगैरे असं मागच्या वर्षी 2023 म्हणजे आमचं नुकसान झालं मोठ्या प्रमाणात. म्हणजे आर्ली प्लॉट होता आणि अचानक पाऊस, वातावरण खराब झालं, पाऊस झाला, पूर्ण समजायचं का जवळजवळ 100% पूर्ण प्लॉट क्रॅक होऊन गेला.
क्रॅकिंग झालं म्हणजे तुमचं एकत्र असल्यामुळे जे PGRचे स्प्रे वर जायला पाहिजे होते दाटीमध्ये, ते वरच्या गाडांना गेले नाही.
ते गेले नाही, ते
खालचे जे गड होते त्यांची साईज व्यवस्थित होती, पण वरचे लवकर पाणी उतरून गेल्यामुळे ते बारीक राहिले आणि त्यांचं क्रॅकिंग, शुगर जास्त असल्यामुळं क्रॅकिंग झाली.
वरचे ते बारीक होऊन गेले आणि ते शुगर जास्त क्रॅकिंग 100% झालं.
बरं. आणि मग मागच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही रिन्युअल, मागच्या वर्षी प्लॉट खाली झाला, म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही याच्यावर माल होता, गेल्या वर्षी याचं आर्म रिन्युअल तुम्ही कोणत्या महिन्यात केलं?
आणि त्याचं हे म्हणजे ते जो क्रॅकिंग माल होता तो आम्ही बेदानावाल्याला देऊन मार्च महिन्यात आम्ही त्याचं हे ओलांडे रिन्यू केली पहिल्या आठवड्यात.
मार्चच्या पहिल्या आठवड्यात. बरं. आता इथं तुमचा कट दिसतोय केलेला. हे कात्रीच्या साहाय्याने कट केलं ना तुम्ही?
हो, कातर साईन कट, मोठी कातर ओलांडे कट
आणि साधारण हे इथं फुटायला किती वेळ गेला तुमचा?
फुटायला आता विषय असा होता का आपल्या पहिल्या इथं काड्या झालेल्या होत्या, काड्याच्या फुटी फुटी रेडी होत्या.
काड्यांच्या फुटी रेडी होत्या तिथं.
म्हणजे आपली जी खरड पद्धत आहे महिन्याने कवा एक महिना 5-6 दिवसांनी, 10 दिवसांनी त्या पिरियडला ते फुटून आलं होतं, फुटून आलं होतं.
10-15 दिवसामध्ये ते तुम्ही त्याच्यानंतर पेस्टिंग केलं का त्याला?
नाही, पेस्ट नाही, पेस्ट फवारली पण.
पेस्ट फवारली.
हो.
किती ml?
ते आपले याला 200ला माझे 3 लिटर टाकले होते आपण.
हां, 200 लिटर.
पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या हिशोबाने टाकले होते आपण.
तर त्याच्यानंतर हा तुम्ही स्टॉप अँड गो पद्धतीने हा ओलांडा कव्हर केला.
हो, पूर्ण पूर्ण केला.
साधारण हा पहिला स्टॉप इथं दिसतोय, हा दुसरा स्टॉप आहे आणि हा शेवटचा स्टॉप आहे.
हो, पहिला स्टॉप आहे, त्याच्यानंतर दुसरा शेवट.
बरं आहे. आणि मागच्या वर्षी आर्म रिन्युअल केल्यानंतर पहिल्या वर्षी तुम्हाला किती टनेज मिळालं?
एक्सपोर्टच 13 टन गेला आपलं.
किती क्षेत्रामध्ये?
1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर. म्हणजे माल जो लिमिटेड माल होता तो A1 क्वालिटीचा 18-20 प्लस असल्यामुळं 100% हार्वेस्टिंग तुमचं मागच्या वर्षी झालेलं आहे.
हा तो हो, 100% एक्सपोर्ट झाला. हो सर,
म्हणजे असं धरू का आपण साधारण एक 8-8.25 टन एकरी तुम्हाला हां एक्सपोर्ट यील्ड पहिल्या वर्षी तुमचं ओलांडे नवीन धरल्यामुळं भेटलेलं आहे.
एकरी पहिल्या वर्षाला भेटला आपल्याला, भेटला आपल्याला
आणि ह्या वर्षीसुद्धा तुमचा जो प्लॉट आहे तो व्यवस्थित तयार झाला आणि यावर्षीसुद्धा बंचची संख्या
भरपूर प्रमाणात.
भरपूर संख्या. चल, धन्यवाद.
नमस्कार.